बेडरुममध्ये ठेवलेल्या या'गोष्टीमुळे पती-पत्नीच्या नात्यात दुरावा निर्माण होतो. वास्तुशास्त्रानुसार जाणून घ्या त्या वस्तू. वास्तुशास्त्रात बेडरूमसाठी काही खास नियम सांगण्यात आले आहेत. या नियमांचे पालन न केल्याने पती-पत्नीच्या नात्यात दुरावा निर्माण होतो. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या प्रत्येक वस्तू काही ना काही ऊर्जा असते, ज्याचा प्रभाव घरात राहणाऱ्या सदस्यांवरही पडतो. वास्तूमध्ये प्रत्येक गोष्टी ठेवण्यासाठी एका विशिष्ट दिशा आणि नियम सांगितलेले आहेत. वास्तुशास्त्रात बेडरूमसाठीही काही खास नियम बनवले आहेत. वास्तुशास्त्रानुसार बेडरूमची दिशा आणि त्यात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूच्या पती पत्नीच्या नात्यावर परिणाम होतो. वास्तुशास्त्रानुसार जाणून घ्या. या गोष्टी कौटुंबिक जीवनात कलह वाढण्याचे काम करतात. बेडरूममध्ये काही गोष्टी ठेवल्याने खूप नकारात्मक परिणाम होतो आणि त्यामुळे पती पत्नीमध्ये अंतर येऊ लागते. या गोष्टी कौटुंबिक जीवनात कलह वाढवण्याचे काम करतात. वास्तुशास्त्रानुसार या गोष्टी बेडरूममध्ये अजिबात ठेवू नयेत. तुमच्याही बेडरूममध्ये या गोष्टी असतील तर त्या घरातून काढून टाका. बेडरूममध्ये या गोष्टी ठेवू नका. तुमच्या बेडरूममध्ये मृत व्यक्तीचे फोटो कधीही भिंतीवर लावू नका. वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये या चित्रांचा घरातील वस्तूंवर नकारात्मक प्रभाव पडतो. त्यामुळे पती पत्नीमध्ये नेहमी भांडणांचे वातावरण असते. खूप आक्षेपार्ह फोटो बेडरूममध्ये कधीही लावू नयेत. वास्तुशास्त्रानुसार आक्रमक प्राण्यांची चित्र, युद्धाची चित्रे किंवा बेडरूममध्ये उदास चेहऱ्याची चित्रे यांचा मन आणि मेंदूवर खोल प्रभाव पडतो. यामुळे नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते, ज्यामुळे पती पत्नीच्या नात्यात कटुता येऊ लागते. वास्तूनुसार बेडरूममध्ये काटेरी झाडे कधीही ठेवू नयेत. बेडरूममध्ये निवडुंग किंवा काटेरी फुले ठेवल्याने पती पत्नीमध्ये कलह वाढतो. अशा झाडांमुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. त्याऐवजी घरामध्ये अपराजिताचे रोप लावा. वास्तूनुसार खिडकीजवळ अपराजिताचे रोप लावल्याने प्रेम वाढते. वैवाहिक जीवन आनंदी राहण्यासाठी बेडरूमच्या दिशेकडे लक्ष देणे आवश्यक आहे. शयनकक्ष नेहमी उत्तर किंवा उत्तर पश्चिम भागात बनवावे. असे मानले जाते की यामुळे पती पत्नीचे नाते मजबूत होते आणि जीवनात प्रेम टिकून राहते. तुमच्या बेडरूममध्ये समुद्र, धबधबा किंवा पाण्याचा फोटो असेल तर लगेच काढून टाका. अशी चित्रे बेडरूमसाठी चांगली मानली जात नाहीत. वास्तूनुसार यामुळे पती पत्नीमधील विश्वास कमी होतो. छोटीशी चूकही मोठ्या समस्येचे कारण बनते. प्रत्येक व्यक्तीला आर्थिक समृद्ध व्हायचे असते.
वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही कामवाल्यानंतरही पैसे वाचवू शकत नसाल तर याचे कारण जाणून बुजून किंवा नकळत पैशाशी संबंधित चुका असतात, ज्यामुळे लक्ष्मी देवी कोपते. कधीकधी छोटीशी चूकही मोठ्या समस्येचे कारण बनते. त्याचप्रमाणे वास्तू नियमांचे पालन न केल्यास व्यक्तीला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. परिस्थिती अशी बनते की भरपूर कमावले तरी खर्च उत्पन्नाच्या 1 रुपयापेक्षा कमी राहते. खर्च थांबत नाही, पैसेही वाचत नाहीत. वेळीच या चुकांकडे लक्ष द्या. कधीकधी छोटीशी चूकही मोठ्या समस्येचे कारण बनते. त्याचप्रमाणे वास्तू नियमांचे पालन न केल्यास व्यक्तीला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. प्रत्येक व्यक्तीला आर्थिकदृष्ट्या समृद्ध व्हायचे असते. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही कामवाल्यानंतरही पैसे वाचवू शकत नसाल तर याचे कारण जाणून बुजून किंवा नकळत पैशाशी संबंधित चुका असतात, ज्यामुळे लक्ष्मीदेवी कोपते. कधीकधी छोटीशी चूकही मोठ्या समस्येचे कारण बनते. त्याचप्रमाणे वास्तुनियमांचे पालन न केल्यास व्यक्तीला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. परिस्थिती अशी बनते की भरपूर कमावले तरी खर्च उत्पन्नाच्या 1 रुपयापेक्षा कमी राहतो. तर वास्तुशास्त्रानुसार जाणून घ्या ही गोष्ट. पैसे कमवण्याबरोबरच बचतही महत्त्वाची. पैसे कमवण्याबरोबरच बचतही महत्त्वाची आहे. बचत केली नाही तर पैशाची कमतरता कायम राहते. पैशाची बचत न होण्यामागे कारण म्हणजे पैशाशी संबंधित जाणून बुजून किंवा नकळत केलेल्या चुका, ज्यामुळे देवी लक्ष्मी कोपते. संपत्तीचा संबंध देवी लक्ष्मीशी आहे, त्यामुळे पैशाशी संबंधित छोटीशी चूकही तुम्हाला महागात पडू शकते. वास्तुशास्त्रामध्ये पैशाबाबत अनेक नियम सांगितले आहेत, ज्याचे पालन प्रत्येकाने केले पाहिजे. तुम्ही वास्तुनियमांचे पालन न केल्यास तुमची आर्थिक स्थिती खालावू शकते. म्हणजे पैसे मिळवले तरी आर्थिक चणचण कायम राहील. अशा परिस्थितीत अनेक वेळा लोकांना कर्ज द्यावे लागते, कारण असे लोक वाईट वेळ किंवा गरजांसाठी बचत करू शकत नाहीत. जर तुमच्यासोबतही असे घडले की कमाई करूनही पैसे उरले नाहीत किंवा खर्च जास्त झाला तर त्याचे एक कारण वास्तुदोष असू शकते. त्यामुळे या चुकांकडे वेळीच लक्ष देण्याची गरज आहे. वास्तुशास्त्रानुसार पर्स रिकामी राहण्यामागे महत्त्वाचे कारण म्हणजे बरेच लोक त्यात पैशापेक्षा जास्त वस्तू ठेवतात. पर्स म्हणजे पैसे ठेवण्याची वस्तू, त्यामुळे त्यात अनावश्यक कागदपत्रे किंवा इतर गोष्टी ठेवणे टाळावे. पैसे मोजताना अनेक जण त्यावर थुंकी लावतात. असे केल्याने देवी लक्ष्मी कोपते आणि भरपूर पैसा मिळवूनही पैशाची कमतरता राहते. त्यामुळे थुंकी लावून नोटा मोजण्याची सवय लगेच सोडा.
ज्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो त्या घरामध्ये पैशाची कमतरता नसते, पण जिथे स्वच्छतेची काळजी घेतली जाते तिथेच माता लक्ष्मी राहते. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला आशीर्वाद हवा असेल तर घराच्या स्वच्छतेची काळजी घ्या. आर्थिक संकटावर मात करण्याचे इतर उपायही वास्तुशास्त्रात सांगितलेले आहेत, जसे घर स्वच्छ व नीटनेटके ठेवणे, वास्तुशास्त्रानुसार वस्तू योग्य दिशेने ठेवणे, पूजा कक्षात शंख ठेवणे इत्यादी नियमांचे पालन केल्याने घरात समृद्धी येईल आणि तुम्ही तुमच्या कष्टाने कमावलेला पैसाही वाचवू शकाल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. जर काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या ऐकण्यासाठी, महत्त्वपूर्ण माहिती ऐकण्यासाठी, उपाय ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.